जीपेवर टाकलं की झालं, काय एवढं अवघड नाही, जातील
मग उद्या निघणार.
कोण सगळं माहिती आहे हो.
ना बरोबर.
विजय अलीकडे लेफ्ट,
थांबा, आता किती आणलंस तू?
असं आहे का?
थोडेच आहे आत्या तर खाणारच नाही.
सरळ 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 डायरेक्ट इंदिरानगरला जा, तिथून उंटवाडी.
अरे बापरे, चांगलं आहे.
मी डायरेक्ट सरळ सरळ द्वारका जाईल.
हा, मग तसंच द्वारका, मुंबई नाही का?
सरळ सरळ मग मुंबई नाका.
आणि तिथून मग ते
नाही, आता मी गाडीतून लावते ना पप्पांच्या फोन.
चांडक सर्कल.
त्र्यंबक रोड वगैरे वगैरे असं करत.
याचा हो दोघं तोच नंबर ना तोच याचा.
प्रतीक, तू पाण्यावाला फोन नाही उचलत आहे.
बरं बरं, आता पोहे असे खूप वाटतं गेलं नाही पण चहा प्यायला. पोहे खाल्ले की प्रॉब्लेम होऊन जाईल, मग टाकून आले मी.
काय
काय नाही, लिंबू आहे का थोडा?
हो आहे ना.
टाकला? प्रतीक, पोहे थंड चांगले नाही लागत, पटकन ब्रश करून पोहे खातो का? केले मी कारण.
शोध आली. श्रीखंड किती? 2 किलो
असं तो म्हटला
2 किलो
किती झालं?
कोणी ये मला कालपासून सांगताय.
दीड दीड.
1 किलो बस होईल.
1 किलो बस झालं.
आई म्हणते काय गरज नाही जेवण द्यायची म्हणे.
खाल्ला पाहिजे ना.
4 लोक आहे ना ते.
काय म्हणते, पहिल्यांदा येतो.
नाही, ही फॉर्मॅलिटी आहे, ती आपण पाळतोय.
हो नाही, जेवून आले ते तर माझी पण इच्छा होती फर्स्ट टाइम कोणी आल्यानंतर जेवून घेणं.
हा एक भाग झाला. दुसरा माझा ह्याच्यात हेतू असा आहे,
नाही, हे पण जेवून एक दोनदा गेले आणि खूप आवडतात बरं का सोनाली त्यांना.
ते बाबा म्हणतो बरोबर.
कोणाला?
याचा
हे दोघं
हा,
याचा नंबर तर फार माझ्या स्टारला मला फोन केला नंबर त्याचा.
मी सांगते का, यांचा फोन
म्हणे
चला.
स्पीकर होता, त्या बाईंना म्हणतात तुम्ही खूप चांगले आहे भाऊ, तुमचा स्वभाव खूप वेगळा आहे म्हणे, खूपच चांगले आहे म्हणते.
हा, म्हटलं आमचे भाऊ सगळ्यात प्रसिद्ध भाऊ आहेत आपले.
हा
हा ग बाई, मी
काय
हा,
म्हणते
कोणता कोणता
जोक आहे चालू आहे बुवा, त्याला सांगते ना लगेच असं गुलगुले नको फुटू तुझे.
तू कशाला त्याला प्रेशराईज करून घे? त्याचा चॉईस आहे ना, त्याचा जो चॉईस आहे.
माझा काही चॉईस नाही आहे, तुम्ही मस्ती करताय म्हणून मी गो विथ the flow करतोय.
हा.
हा.
येतो आम्ही लगेच येतो तिच्याकडून.
हो हो,
कोणाचा फोन आहे? अच्छा नाही यार, त्यांचा आहे.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि माझा लुक इग्नोर करा, माझी अजून आंघोळ वगैरे काही नाही. माझे सासू सासरे, प्रशांतजी आणि माझे दीर ते सगळे माझ्या नंदेच्या घरी गेले. मी सांगत होते की त्यांना इकडे बोलवा, पण ननंदबाईं ते देवदर्शनाला आज जात आहे वाटतं बरंच, तर त्यांना तयारी करायची होती म्हणून मग त्यांनाही म्हटल्या, तर हेच लोक तिकडे गेले. आता मी नाश्ता करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. हे बघा नाश्ता बिना आंघोळीचा, कारण की 9:45 वाजले. पुतणीने पण बघितले का? सांगितलं का तू तिला?
हा, सांगितलं.
हो का? रात्री आम्ही सगळेजण म्हणजे आत्या दादा तर झोपी गेले होते, पण प्रशांतजी, प्रतीक, मी, माझे दीर, करीना, आम्ही सगळे असंच हॉलमध्ये बसलो होतो इकडच्या तिकडच्या गप्पा मारत. तर 1:45 वाजेपर्यंत जवळजवळ आम्ही गप्पा मारत होतो. आणि मला एकाएकी मग अशी इतकी झोप येते ना की मग माझ्यामध्ये चेंज करण्याची पण हिंमत राहत नाही, तर मी तशीच झोपली होती. आणि सकाळी मग उठून पहिले त्यांना चहा वगैरे नाश्ता दिला, कारण की जसं मी म्हटलं त्यांना ननंदबाईंकडे जायचं होतं. आणि माझी इथे चालली आवराआवर, मी साफसफाई करते, तर धूळ तर येतेच. आणि आमच्याकडे पाहुणे येत आहे, तर कामासंदर्भात येत आहे, एक काम आहे त्या संदर्भात ते लोक येत आहे. आता काय काम आहे ते सगळं मी एवढं डिटेल नाही एक्सप्लेन करणार, नुसतं सांगते की आमच्याकडे काही पाहुणे येत आहे. तर त्यामुळे मी म्हटलं चला डस्टिंग वगैरे करून घेऊ येण्याआधी, मला बरीच आवराआवर करायची होती. आणि हो, जसं मी मागच्याही एका व्हिडिओत सांगितलं की मी होम टूरचा व्हिडिओ शूट केला आहे, पण म्हटलं नाही का हे दिवाळीचे लक्ष्मीपूजन, भाऊबीज हे सगळे शूट झाल्यानंतर मग तो व्हिडिओ तुमच्याबरोबर मी शेअर करेल. तर हे बघा, मी घरातली डस्टिंग केल्यानंतर हॉलच्या बाहेरसुद्धा जी आदल्या दिवशी रांगोळी काढली होती छाप्यांनी, ती मी अशी सुपडीमध्ये भरून घेतलं आणि मॉपने तिथे पुसून परत मग मी काय केलं, माझ्याकडे प्लायवूड आहे. आणि जेव्हा कोणी पाहुणे वगैरे येणार असता मी जास्तच करते असं माझ्या मुलांचं म्हणणं. बाई झाडून पुसून गेल्यानंतरही मी परत एकदा झाडू मारला घराला, डस्टिंग केली, त्यानंतर आंघोळ केली. अशा पद्धतीने मी थोडीशी तयार देखील झालेली आहे. आमच्याकडे पाहुणे येत आहे, तर मला बराच 8-10 लोकांचा स्वयंपाक करायचा आहे, तर मी आता फटाफट स्वयंपाक करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. सगळ्यात पहिले तर मग मी कुकरला 1.5 किलो बटाटे इथे उकडायला घालते. आमचे दादा बोलले की ते श्रीखंड आणि जिलेबी म्हणजे स्वीट डिश बाहेरून आणायच्या ठरल्या आणि मग वरण भात आणि बटाट्याची भाजी आणि पुऱ्या असा स्वयंपाक करायचा होता. मला खूप काही नव्हता करायचा, परंतु मी बटाट्याची सुक्की भाजी न करता आलू रस्सा म्हणताना थोडीशी अशी सरभरीत बटाट्याची भाजी करणार आहे. तर सर्वप्रथम तर मी इथे 1.5 किलो बटाटे उकडायला लावून दिलं. जसं मी म्हटलं 7-8 जणं ते येणार आहे आणि आम्ही आहोत चौघं, त्याच्यानंतर आत्या, दादा, छोटू भाऊ 3. आणि काय झालं, ननंदबाईं ते मी जसं म्हटलं ते जाणार होते देवदर्शनाला, तर त्या पहिल्या बोलल्या की मला कोण घ्यायला येईल, त्या गंगापूर रोडला राहतात, तर मग म्हणून हे दोघं भाऊ आणि आत्या दादा ते गेले. परंतु मग तिथून निघाल्यानंतर नाही का वडिलांना दादा म्हटले माईंना की तुम्हाला संध्याकाळी जायचं आहे तर मग तू चल. तर मग माईंना आणि माझ्या भाची आमच्या गुड्डू ऋतुजा त्यांना पण घेऊन आले बरोबर. तर त्या पण दोघी होत्या. तर असे बरेच आम्ही 17-18 जणं होतो टोटल. तर बटाटे लावल्यानंतर मी आता इथे छोट्या कुकरमध्ये मुगाची डाळ लावली. तिच्यामध्ये मी हळद, जिरं, मीठ आणि तेल टाकलं, म्हणजे कसं ओतू जात नाही. चवीनुसार मीठ पण टाकून दिलं लगेच. आणि दोन्हीकडे कुकर लावल्यानंतर मी म्हटलं आता आपण पुऱ्यांचं कणिक भिजवून घेऊ. तर पुऱ्यांच्या कणिकमध्ये ना मी काय करत असते, थोडीशी साखर दळून पिठी साखर टाकत असते, म्हणजे कसं आमच्याकडे ना अशा एकदम सॉफ्ट सॉफ्ट पुऱ्या नाही चालत आणि पिठी साखर टाकली का थोड्या मस्त अशा क्रिस्पी होतात पुऱ्या छान. म्हणून मग मी इथे तुम्ही बघू शकता भरपूर असं परातीमध्ये पीठ घेतलं आणि आपल्या प्रशांतजींनी जेव्हा माझा पिठाचा गोळा बघितला ते बोलले की बापरे, म्हणजे त्यांना असं झालं की मी खूपच पीठ भिजवून ठेवलं आहे बुवा, परंतु काही नाही, बरोबर तेवढ्या पुऱ्या पुरल्या. माझं जसं मी तुम्हाला नेहमी सांगते, माझं असं असतं की उरलं तर चालेल, कमी नको यायला, म्हणून जेवणं वगैरे झाल्यानंतर थोड्याशा पुऱ्या उरल्या होत्या. आणि पुढे तुम्हाला कळेलच, मी जेव्हा सिन्नरला गेली आणि मी लगेच येणार होते, परंतु नाही येऊ शकली मी लगेच, कारण बहिणी पण माझ्या लहान भावाची वाट बघत होत्या. तर मग मला उशीर झाला होता, तर मग सकाळचा स्वयंपाक होता, त्यात ऑमलेट वगैरे करून यांनी सगळ्यांनी जेवणं केली.
गरम गरम पोळ्या, आलूची भाजी आहे आणि डाळ. इकडे बघ.
सर घरात आज आमच्या गर्दी आहे, आत्या आलेली आहे. हाय करा हाय.
हाय. जिलेबी खात आहे बहिणीच्या हातची.
<laughs> खोटं बोलत आहे, बुधा हलवाईवरनं जलेबी आली आहे. आई काय चाललंय? जेवायला येते का तू?
घेते नाही.
बस तू आणि गुड्डू बैस.
घेते ना आत्या.
काय
नाही नाही, दुसरं दे.
हे पा हे पा हे पा काय चाललंय इथे.
त्यांना जायचं आहे ना.
गुड्डूंना पण ताट दे.
गुड्डू म्हणजे गोलूला खाऊ
गुड्डू
हॅलो.
हाय कर गोलू.
हाय कर ना कॅमेऱ्याला.
दोघं करा, दोघं करा.
गुड्डू
आपले आपले नाव, आपले आपले नाव सांगा दोघं.
बापरे.
सांगा ना. हिचं नाव गुड्डू आहे पण हिचं ऑफिशियल नेम रुजुता आहे. याचं नाव गोलू आहे पण याचं ऑफिशियल नेम रिहांश आहे.
तुमचं ऑफिशियल
घरातलं नाव नाही, मला सगळे प्रतीकच बोलवता.
बाईट खा, छोटा छोटा छोटा.
कसं आहे जेवण? चांगलं आहे का?
चांगलं चांगलं.
त्या येऊन येऊन मुद्दाम ठेवून राहिले.
खा ना, पाहा आता. मी मोजून मापून करत नाही आणि मोजून मापून खायचं पण नाही.
मोजून मापून खायचं का?
हिला तर येतोय बरं, जेवायला येणार आहे.
तुम्ही डाएट नाही करत?
हे पाहुणे आमच्याकडे कामानिमित्त येणार होते, परंतु आम्ही म्हटलं चला जेवणाच्या वेळेत ते येणार आहे, तर त्यांना आम्ही जेवायला इन्व्हाइट केलं होतं, परंतु त्यांनी खूपच लेट आले ते. त्याच्यामुळे आमच्या घरातल्यांनी प्रत्येकाने जेव्हा जेव्हा ज्याला भूक लागली त्यांनी जेवण केलं. दादांना मेडिसिन घ्यायचं असतं म्हणून दादांना सर्वात पहिले जेवायला दिलं. नंतर प्रतीक आणि काकाही जेवले. प्रशांतजी त्यांच्यासाठी थांबले होते. तर आल्यानंतर इकडच्या तिकडच्या गप्पा, ज्या कामासाठी ते आले होते त्या कामाविषयी सगळ्यांची इथे चर्चा चालू आहे.
आणि मग नंतर जेवायला वाढलं मी सगळ्यांना. त्यात आलेल्या लोकांमध्ये एक पर्सन त्यांचा उपवास होता, त्यांच्यासाठी साबुदाण्याची खिचडी देखील बनवली. आणि हे बघा, इथे मी पुऱ्या तळून तळून ठेवल्या आहे आणि आता मी इथे जेवणाची ताटं बनवते. आणि काही बायका पण आलेल्या होत्या. ॲक्च्युली काम त्या जे आलेले जेंट्स होते त्यांच्याशीच होते, त्यांच्याबरोबरच होते, पण ते एका ठिकाणी गेले होते आणि मग तिथून ते बोलले की आम्ही तिथे जाऊन असंच तुमच्याकडे आलो. तर त्या बायकाही होत्या त्यांच्याबरोबर. तर हे बघा, इथे मी सगळ्यांना जेवायला वाढते. करीना मला हेल्प करते. माझ्या भाची पण मला विचारत होत्या, रुजुता आमच्या गुड्डू मामी मी काही करू का? म्हटलं काही नाही काही नाही, बसा. तर काही लोकांना चौघा जणांना डायनिंग टेबलवर बसवलं, तिकडे टीपॉयवर दोघांना बसवलं आणि बायकांना नंतर बसवण्याचं ठरवलं. तर मी इथे सगळ्यांना जेवायला वाढत होते आणि त्यांच्या चालल्या होत्या, गप्पा मारत होत्या. हे बघा, इथे आत्या आणि आमच्या माई, ज्या बायका त्यांच्याबरोबर होत्या त्यांच्याशी इथे गप्पा मारत बसलेल्या. जेंट्स लोकांची जेवणं झाल्यानंतर मग बायकांना मी इथे जेवायला वाढवलं. तर आमच्या आत्या मला म्हणत होत्या की तू पण बैस, तू पण बैस. मी म्हटलं नाही नाही, तुम्ही जेवा शांततेने, करीना आणि मी नंतर शेवट जेवेल. तर त्यांची जेवणं झाल्यानंतर मी आणि करीना जेवली आणि मग म्हटलं चला, काही का निमित्ताने का होईना सवाष्ण आपल्या घरी आल्या आहे. तर त्या दोघींनाही मी हळद कुंकू लावून त्यांना साड्या वगैरे दिला, त्यांना नमस्कार केला, आशीर्वाद घेतले. आणि त्यानंतर मी इथे सर्वांसाठी चहा बनवलेला आहे. चहाची वेळ झालेली होती. तर हे बघा, इथे मी चहा गाळते. त्यांना सगळ्यांना चहा दिल्यानंतर, त्यांचा निरोप घेतल्यानंतर मला जायचं होतं माझ्या माहेरी. मला बहिणींचे, आईचे, सगळ्यांचे फोन येत होते आणि आईच्या घरी सगळेजणं खूप दुःखी होते, सगळे खूप रडत होते. मिलिंदची आठवण सर्वांना येत होती. तर भाऊबीज आहे आणि त्याची आठवण येणारच, तशी तर रोजच त्याची आठवण येते. तर हे बघा, इथे मी चिवडा, करंजा, बेसनचे लाडू, खारे शंकरपाळे, गोड शंकरपाळे असे बरण्यांमध्येच घेतले आणि म्हटलं द्यायला इझी होतं, ह्याच बरण्या मी घेऊन गेली फराळ. आणि
5 फोटो मधून बस.
एक टिळा लावताना, एक आरती करताना, एक हग करताना, एक बर्फी खाऊ घालताना, बस.
बस, 4 फोटो, 4.
आणि एक गिफ्ट देताना.
गिफ्ट काय?
पाहुण्यांच्या गर्दीमध्ये काही भाऊबीजचं ओवाळणं करीना प्रतीकचं झालंच नव्हतं. मग ती बोलली तिकडे जाण्याआधी मी भैयाला ओवाळून घेऊ का? तिचं असं असतं की मी पहिले भैयाला ओवाळेल आणि मग बाकीच्यांना. तिला वाटलं आपण तिकडे गेल्यावर पण ओवाळू. तर तिने इथे तिच्या भैयाला ओवाळून घेतलं. हे बघा, अशा पद्धतीने दोघांनी सेम कलरचे कपडे घातलेले आहे आणि स्वीट खाऊ घालताय एकमेकांना. आणि प्रतीकने तिच्यासाठी काहीतरी ऑनलाईन ऑर्डर केलेलंच असेल, पण मग ते वेळेवर येत
तू तिथे गिफ्ट.
झालं का?
नाही म्हणताना ओवाळण्याचं ताट खाली जाऊ द्यायचं नसतं.
पाय पड तिच्या.
मग त्याने तिला काहीतरी कॅशही दिली. हे बघा.
असेच राहा शेवटपर्यंत.
ऑफकोर्स.
बस बस, चला चला.
May you get a fortune end of the year.
Guys, आता संध्याकाळचे 6 वाजले आणि पाहुणे गेले आणि माहेरी तर सण असा काही केला नाही. आणि माझे आईवडील बिचारे खूप रडत आहे, रडत असणारे. मला पण खूप मिलिंदची आठवण येते. आता मला रात्रीचं जेवण बनवायचं आहे, पण मी आत्यांना बोलली की मी जाऊन येते म्हटलं, एक तासभर 15-20 मिनटं मी माझ्या आईवडिलांना भेटून येते म्हटलं, माझ्या भाच्यांना फराळ घेऊन. म्हणून मग मी आता निघाली आहे. प्रतीक, करीना आणि मी प्रशांतजी थांबले, कारण आत्ता दादा म्हणजे सासू सासरे आणि दीर आहेत, तर प्रशांतजी थांबले. आम्ही लगेच येणार आहे परत. आम्ही जातोय आता सिन्नरला. मी सकाळच्या अवतारात आहे, त्याच मी हातपायसुद्धा धुतले नाही, मला वेळच मिळाला नाही.
6 महिने राहिलाय मम्मी. हा, बोल बोल बोल.
कब आए आप लोग? वो ऐसा ही है. अभी चलो ना सिन्नर जाके आएंगे.
ए, चल ना यार, मेरे को बोर होएगा, चल ना. आज आखिरी दिन है, आज चल. आंटी से मम्मी बात कर.
गाईज, हा बघा प्रतीक गाडी चालवतोय आणि इथे करीना मॅडम आपल्या बसल्या आहे.
जसं पप्पा आणि माझ्याशी
फराळ तर घेऊन आले घरून, पण बच्चा पार्टीसाठी करीनाला इथे चॉकलेट घ्यायला पाठवलं. ती चॉकलेट घ्यायला गेली आहे. बैस बैस. मी आईन त्यांच्या घरी पोहोचले तर आई बिचारी विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये काकडा असतो सकाळी, रात्री भजनाला गेली. वडील हे बघा एकटे असे रडत बसले होते. मी पण गेल्यानंतर खूप रडले. हा माझा भाचा बसलाय माझ्या उजव्या बाजूला, मिलिंदचा मुलगा वीर आणि दादा रडताच आहे. मी त्यांना समजून सांगते, आपण किती रडलं तरी तो काय परत येणार आहे का? माझ्या बहिणी पण प्रत्येकजणीनं आल्यानंतर साहजिक आहे की आज तर सगळे रडतच होते मिलिंदच्या आठवणीने. कुठलाही सण असला की माझ्या भावाने फोन करावा, आम्हाला घ्यायला यावा. त्याला विसरणं खूप म्हणजे खूप अवघड आहे. आम्हाला असंच वाटतं. मला इथे येऊन पुष्कळ 1-1.5 तास झाला, परंतु माझे वडील खूप रडत होते. तर येतच आता रड भावाला त्याची आठवण येते. तो नाही तर म्हणजे असं बिलकुल सण असल्यासारखं काही वाटतही नाही. लहान भाऊ पण घरात नाही. आता त्याला फोन केला आहे, बघू तो आला तर मला परत जायचं आहे. तो आला तर त्याच्यावरून दिवा कोणाकडून कोणीच नाही ओवाळलंय, कारण तो घरीच नाही आलाय, मळ्यातच आहे सकाळपासून तो. त्याला आठवण येत असेल, तोही नाराजच. ही सुंदर कन्या बघा, ही बाई
रडते ती.
कोणासारखी तरी दिसते ती.
आली का म्हणून तिला मी मारलो.
आरूचे लाड करती बबला,
मला म्हणते तू खुशाल हसती. चल. आरूला आत्याचे लाड बघ, रडू आलं.
आरूचे लाड करती मावशी, अक्का मावशी. आरूची मावशीने मारलं पण आमच्या अक्काला डेंजर आहे.
मारलं पण ना मी तिला. लहानच आहे ना ग ती अजून काय
हा मग मोठी दिसती म्हणून काय किती लाड करते बघ.
पा पा कसं करता बा.
आत्या आत्या
कसं मारलं माहिती का एकदम?
नाही ग, जोरात मारलं.
नाही बाई, जोरात मारलं.
असं मारले.
तुला तर काय, तुला तर मारलं तर तू तुला नाही मारते बाई आम्ही.
हा नाही, असं प्रेमाने मारलं म्हणून ती रडायला लागली प्रेमाने.
प्रेमाने नाही मारलं, जोरात मारलं, जोरात मारलं.
तुला एखाद्या फिरायला लागल. तुला केव्हा रडशील?
नको रडू आरू, नको रडू बेटा.
मी असं मारायसारखं
तू काय मजा घेऊन राहिली रडते तर.
जाऊ दे, जाऊ दे आरू, नको रडू बाळा, नको रडू, नको रडू. आपले आरू मुलगी दिसू राहिली आज, जरा केस बांधले म्हणून.
हाय गा.
आता कुठे?
अरे आमची बहीण आहे ना.
हा.
35-35 भाकरी घ्यायची.
तेव्हा मुघल पण होते ना, मग मुघल काय व्हेज खायचे?
वीर, तू अभ्यास करतोय का? का ग ज्योती, वीर अभ्यास करतो ना? करतो ना?
पण आता सुट्ट्यांमध्ये नाही काही.
नाही का? हो, संतू कुठे आहे? मी तरी संध्याकाळी 7ला पोहोचले होते, परंतु माझ्या बहिणी आलेल्या होत्या सकाळपासून, कोणी दुपारपासून. परंतु मी जसं म्हटलं, माझा भाऊ सागर, त्याला मिलिंद भाऊची खूप आठवण येत होती, त्याच्यामुळे तो दिवसभर मळ्यातच थांबला, घरी आला नाही. रात्री आम्ही ठरवलं होतं की 9पर्यंत त्याची वाट बघू, मग तो आला 8:45ला आणि मग आम्ही त्याला कसं तरी समजवलं. तो पण इमोशनल झाला, आम्ही पण सगळे खूप रडलो आणि मग त्याला सांगितलं की ताट ओवाळणं गरजेचं आहे म्हणून त्याला ओवाळ. हे बघा मामा भाचे. 9:45 वाजले. माझा भाऊ खूप उशिरा आला, त्याला पण इच्छा होत नव्हती आणि आल्यानंतर तो खूप इमोशनल झाला, तोही खूप रडला, आम्ही खूप रडलो. पण मग आम्ही त्याला समजवलं की दिवा ओवाळणं गरजेचं असतं. मग आम्ही त्याला आत्ता ओवाळलो आणि आता 9:45 वाजले आणि आता आम्ही निघालो आहे घरी जायला. मला 8पर्यंत लगेच जायचं होतं घरी. मी नाशिकवरूनच 6ला निघाली आणि आता इथून 9:45ला निघाली, 10:15पर्यंत पोचून जाऊ आम्ही घरी. हे पवार साहेब गाडी चालवत आहे, छोटे पवार साहेब आपले, आणि ह्या आपल्या करीना मॅडम बसल्या आहे मागे. आम्ही तिघं चालवतो. प्रशांतजींना घरी ठेवलं होतं आत्या दादा त्यांच्याबरोबर.